नमस्कार, माझे गाणं आहे बुडाले बुडाले पैसे बुडाले. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया बुडाले बुडाले पैसे बुडाले एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. बुडाले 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 पैसे बुडाले पैसे बुडाले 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 पैसे बुडाले पैसे बुडाले छान छान चमकदार पैसे बुडाले पैसे बुडाले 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 पैसे बुडाले पैसे बुडाले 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 पैसे बुडाले पैसे बुडाले पाच पैसे बुडाले दहा पैसे बुडाले पाच पैसे बुडाले दहा पैसे बुडाले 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 पैसे बुडाले पैसे बुडाले छान छान मस्त मस्त पैसे बुडाले छान छान मस्त मस्त पैसे बुडाले पैसे बुडाले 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 पैसे बुडाले पैसे बुडाले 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 पैसे बुडाले पैसे बुडाले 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 पंधरा पैसे बुडाले पंधरा पैसे बुडाले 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 पंधरा पैसे बुडाले पंधरा पैसे बुडाले वीस पैसे बुडाले वीस पैसे बुडाले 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 पंचवीस पैसे बुडाले पंचवीस पैसे बुडाले झाले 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 परिवर्तन झाले परिवर्तन झाले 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 परिवर्तन झाले परिवर्तन झाले बुडाले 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 पैसे बुडाले पैसे बुडाले फिरवले फिरवले काळाने चक्र फिरवले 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 काळाने चक्र फिरवले बुडाले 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 पैसे बुडाले पैसे बुडाले पैसे बुडाले पैसे बुडाले पाच पैसे पाच पैसे पाच पैसे दहा पैसे पंधरा पैसे पाच पैसे दहा पैसे पंधरा पैसे वीस पैसे बुडाले वीस पैसे बुडाले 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 पंचवीस पैसे बुडाले पंचवीस पैसे बुडाले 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 पैसे बुडाले पैसे बुडाले आले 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 सोनेरी पैसे आले सोनेरी पैसे आले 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 सोनेरी पैसे आले सोनेरी पैसे आले रंगीबेरंगी उठावदार पैसे आले रंगीबेरंगी उठावदार पैसे आले नवे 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 वेगळ्या आकाराचे वेगळ्या आकाराचे पैसे आले वेगळ्या आकाराचे पैसे आले बदलले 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 मानवी जीवन बदलले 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 मानवी जीवन बदलले मानवी जीवन बदलले गेले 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 अस्सल पण गेले अस्सल पण गेले आले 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 खोटे पण आले खोटे पण आले खोटे पण आले खोटे पण आले गेले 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 अस्सल पण गेले अस्सल पण गेले आले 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 खोटे पण आले खोटे पण आले चवदार गेले चवदार गेले, बेचव आले, बेचव आले, आले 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 आले, नकली पण आले, नकली पण आले. बुडाले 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 बुडाले, पैसे बुडाले, पैसे बुडाले, बुडाले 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 बुडाले, सत्य बुडाले, सत्य बुडाले, सत्य बुडाले, सत्य बुडाले, बुडाले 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 बुडाले, पैसे बुडाले, पैसे बुडाले, पैसे बुडाले, पैसे बुडाले. छान छान मस्त मस्त चमकदार पैसे बुडाले, पैसे बुडाले, बुडाले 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 बुडाले, पैसे बुडाले, पैसे बुडाले, बुडाले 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 बुडाले. पाच पैसे, दहा पैसे, पंधरा पैसे, वीस पैसे, पंचवीस पैसे बुडाले, पंचवीस पैसे बुडाले, बुडाले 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 बुडाले, पैसे बुडाले, पैसे बुडाले. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.